नवी मुंबईतील वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृहात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री आणि आरपीआयचे राष्ट्रीय रामदास आठवले उपस्थित राहिले. यावेळी त्यांनी राजकीय प्रतिक्रिया दिली आहे. आनंदराज आंबेडकरांना एकनाथ शिंदे यांनी महायुतीसोबत आणले आहे, त्यांचे स्वागत आहे. तर एकनाथ शिंदे यांचे अभिनंदन, मात्र ते आल्याने आम्हाला काही फरक पडणार नाही. manikraokokate यांचा राजीनामा घेण्याचे अधिकार अजित पवार यांना आहेत, तेच याबाबत योग्य आणि लवकर निर्णय घेतील. आमच्या समाजात गटांची संख्या जास्त आहे. हे सर्व संपुष्टात येऊन एकाच आरपीआयच्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्र यावे. आमची ताकद मोठी असून कुणाला सत्तेवर आणायचे हे आम्हीच ठरवतो, असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केले.
पार्टी ऑफ इंडिया महामंडळाच्या संबंधामध्ये बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी चर्चा सुरू आहे आणि रिपब्लिकन पक्षाला एक दोन महामंडळ मिळावेत अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. तसं पत्र आम्ही देवेंद्र फडणवीसांना दिलेलं आहे आणि आरपीआयची एकही मागणी आहे की एक एम एल सी पद आम्हाला मिळावं आणि एक मंत्रिपद सुद्धा आम्हाला मिळावं आणि एक सत्तर ऐंशी तरी जे डायरेक्टर पद जी आहे ती आरपीआयला मिळावी. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये आरपीआयला संधी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
manikraokokate यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते, या संदर्भात काय एक मित्रपक्ष म्हणून काय?
मित्रपक्ष आता आपले अजितदादा पवार जे आहेत, अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या संबंधातला आहे. त्यांनी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र सहकारी आहे, ही भूमिका योग्य नाही आणि त्यामुळं या संबंधाचा निर्णय लवकरात लवकर घेतील अशी मला अपेक्षा आहे. मला असं वाटतं की असं काय माझं म्हणणं नाही, माझं म्हणणं हेच आहे की आमच्या आमच्या समाजामध्ये गटांची संख्या जास्त आहे, त्यामुळं समाजाला एकत्र आणायचं असेल तर एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पक्ष असावा आणि त्यासाठी समाजातल्या स्थानिक लोकांनी त्याकडे लक्ष देणं त्यांना आवश्यक आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जी दगडबाजी आहे त्या दगडबाजीला जर आपल्याला थांबवायचं असेल तर स्थानिक लोकांनी त्याचा निर्णय घेतला पाहिजे. एकच पक्ष रिपब्लिकन पक्ष, त्या नेता कोणी असो, आम्ही जरी नेते नसो चालेल, पण रिपब्लिकन पक्ष एकच असावा अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं जर आम्ही सगळे एकत्र आलो तर एक आमची महाशक्ती उभी राहू शकते आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद त्याची फार मोठी आहे. जरी आमचा समाज छोटा असला तरी कुणाला सत्तेवर आणायचं ती बॅलन्सिंग पॉवर आमची आहे. त्यामुळं एक आरपीआय ऐक्य व्हावं आणि एकच पक्ष आरपीआयचा व्हावा अशी माझी भूमिका आहे.
तिकडे एकनाथ शिंदेने अनुराग.
मला असं वाटतं की आनंदराज आंबेडकर जे अगोदर आमच्यावर टीका टिप्पणी करत होते ते सुद्धा आमच्या महायुतीच्या बाजूला आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांनी हा प्रयोग केलेला आहे, पण तो एकनाथ शिंदेचा प्रयोग काय महाशक्ती शिव शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग त्याचा नाही आहे. खरा प्रयोग होता तो बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही ज्यावेळेला शिवशक्ती भीमशक्ती केलेला होता त्याची ज्याच्या साऱ्या देशामध्ये चर्चा झाली होती.
आणि आनंदराजचा पाठिंबा घ्यायला काही हरकत नव्हती, पण त्याला भीमशक्ती शिवशक्ती नाव द्यायला नको होतं. ठीक आहे, त्याला नाव त्यांनी दिलेलं आहे. पण माननीय एकनाथ शिंदे यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयत्न झालेला होता. तरी आनंदाची गोष्ट आहे की आनंदराज आंबेडकर यांना आणण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यांना आपल्यासोबत महायुतीमध्ये आणलेलं आहे. त्याबद्दल एकनाथ शिंदे यांचा आभार.